मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यास.
राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत जन्मदिन अभिष्टचिंतन सोहळा जल्लोषात संपन्न. सामाजिक राजकीय जीवनात नेहमी अग्रसर राहून लोककल्याणकारी कार्य घडावे व आपल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा, सुख समृद्धी द्यावी, वैभव द्यावी या उद्देशातून आपले सामाजिक कार्य करणारे दानशूर लोकनेतृत्व महेंद्र शेठ घरत यांचा वाढदिवस अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. राष्ट्रीय कामगार नेते तथा न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष व काँग्रेस रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत वाढदिवस अभिष्टचिंतन प्रसंगी यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था व न्यू मॅरिटाईम जनरल कामगार संघटना पदाधिकारी, सदस्य तसेच काँग्रेस रायगड जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आध्यात्मिक शैक्षणिक संस्थांना व अनेक सहकारी कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या प्रकारे आर्थिक, निवासिक मदत करण्यात आली. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रमाचे दिवसभर आयोजन करण्यात आले असून मराठी, हिंदी गीत नृत्यांचा बहारदार कलाविष्कार कार्यक्रम मन उधाण वाऱ्यांचे यावेळेस सुंदर कार्यक्रमाचे आयोजन उलवे नोड या निवासस्थानी दिमाखात आयोजित करण्यात आला होता. यावेळी संपूर्ण महेंद्र शेठ घरत मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होती. जोरदार आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात महेंद्र शेठ घरत यांचे स्वागत करण्यात आले. अभिष्टचिंतन कार्यक्रम दरम्यान रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बैठकीत विधितज्ञ मधुकर ठाकूर यांच्या नावाची कोकण पदवीधर मतदारसंघ उमेदवार म्हणून एकमताने मंजुरी करण्यात आल्याचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी पक्षाच्या बैठकीत जाहीर. न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटना सरचिटणीस वैभव पाटील यांनी येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करून नियोजनबद्ध पद्धतीने घरत मित्र परिवार व सहकारी वर्गांच्या मदतीने अभिष्टचिंतन कार्यक्रम यशस्वी संपन्न करण्यात सहकार्य केले.
आज तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आई वडील आहे, त्याची जरी गेलो तुम्ही सन्मानानं जाऊन तो वाढदिवस करताय, म्हणून हा आपण एक त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक केला. आणि महेंद्र घरतच्या निमित्तानं आज मला अभिमान आहे, सकाळी माझ्या शिक्षकांनी पुन्हा अरे आमचा पण वाढदिवस आहे म्हणून आज लाखो लोक ज्यांची तारीख नाही त्यांचा सुद्धा वाढदिवस साजरा झाला पाहिजे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं काही समाजाच्या घटकांना आपण मदत केली पाहिजे, हा उद्देश. मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. मागच्या वेळी आम्ही मावळ किंवा रायगडपैकी एक मावळ द्या मागितली होती, मावळ दिली गेली नाही आणि भिवंडी गेली. कोकणामध्ये एकही लोकसभा नाही, एकही विधान परिषद नाही आणि म्हणून ही आता कोकण जी पदवीधर मतदारसंघाची जी आता निवडणूक जाहीर झाली ती काँग्रेसच्या वाट्याला सीट जाते आणि पुढं काय भविष्यात विधानसभेत होईल आम्हाला माहीत नाही आहे. आणि म्हणून ही सीट या कोकणामध्ये स्ट्रॉंग फक्त काँग्रेसची रायगडमध्ये आहे, जिथं आमच्याकडे जिल्हा परिषद मेंबर होते, पंचायत समिती सभापती होते, नगरसेवक होते आणि अशामुळं पंचायत समिती आणि अनेक ग्रामपंचायती आहेत. पण त्याच्यामुळं या जिल्ह्याच्या काँग्रेसला आधार देण्यासाठी रायगड जिल्हा काँग्रेसचे आमचे नेते प्रवीणजी ठाकूर यांना, ॲडव्होकेट प्रवीणजी ठाकूर यांना उमेदवारी मिळावी अशी एकमुखी आपण मागणी केलेली आहे.